तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर पंकजा मुंडे यांनी प्रतिक्रिया देणं टाळलंय. दरम्यान पंकजा मुंडे या आता इंटरनॅशनल कॅटेगरीच्या नेत्या झालेल्या आहेत, त्यामुळे त्यांना जागतिक परिस्थितीबाबतचे प्रश्न विचारा म्हणत भाजप आमदार सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांना हा टोला लगावला. दरम्यान काही दिवसांपूर्वी पुण्यात प्रसार माध्यमांशी बोलताना मला तुम्ही सारखे Beed जिल्ह्याचे प्रश्न का विचारता, मी आता पुण्यात आले तर पुण्याबद्दल विचारा अशी तंबी राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिलेली होती.
धनंजय मुंडेंचा राजीनामा जो आहे तो झालेला आहे, मुख्यमंत्र्यांनी स्वीकारल्याची माहिती आहे.
तुम्हाला बोलते. अरे मी आत्ताच लँड झाले, मला काहीच माहित नाही.
हो, मुख्यमंत्र्यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांचा रा-
मला माहिती घेऊ द्या. गव्हर्नर सारे प्रोटोकॉल पाळूया आपण जरा. मी बोलते, मी बोलेन, पूर्ण बोलेन.
बरं, राजीनामा झालाय त्याच्यावरती एक कमेंट.
मला काहीच माहित नाही, मला काहीच माहित नाही, मला बघू तर द्या. मी गव्हर्नर सरांवर फोन पण नाही घेतले कुठले, तर प्रोटोकॉल तर पाळा तुम्ही. मी येऊन तुम्हाला व्यवस्थित प्रेस घेते, डोंट.
पंकजाताईंना माझी विनंती आहे, किमान आता तीन महिने होत आले, आता तरी त्यांच्या कुटुंबाला भेटून या. कोण आहे धनंजय देशमुख, कोण आहे संतोष देशमुख? भारतीय जनता पार्टीचा तुमचा स्वतःचा बूथ प्रमुख आहे. त्या पुण्यामध्ये म्हणतात की Beed जिल्ह्याचे काय प्रश्न विचारतात, पुण्याचे प्रश्न विचारा. मग त्याच्यापेक्षा मी म्हणतो त्यांना Beed जिल्ह्याचंच नाही, राज्याचे आणि देशाचे सुद्धा विचारू नका. इंटरनॅशनल त्यांची कॅटेगरी झालेली आहे, इंटरनॅशनल प्रश्न त्यांना विचारा.